News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
अहिल्यानगरच्या राजकारणात खळबळ, एका झटक्यात ठाकरे गटाचे दिग्गज शिंदे गटात. शिंदेंचं मिशन अहिल्यानगर यशस्वी? ठाकरे गटाचा गड ढासळतोय. विधानसभा निवडणुकीनंतरचा कल सुरूच आहे, पण आजचा दिवस ठाकरे गटासाठी धक्कादायक ठरला. अहिल्यानगर जिल्ह्यातील राजकारणात एक मोठी उलथापालथ घडली आहे आणि ती अक्षरशः गुप्त बैठकीतून उघड झाली. अनेक दिवसांपासून नाराज असलेले शिवसैनिक, ज्यांचं वर्चस्व ग्रामीण भागात मोठं मानलं जातं, त्यांनी अखेर आपला निर्णय घेतला. ठाकरे गटाचे जिल्हा उपप्रमुख संदेश कारले, माजी जिल्हा परिषद सदस्य शरद झोडगे, रामदास भोर, अशोक दहिफळे हे सर्वजण आज एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली सेनेत प्रवेश करणार आहेत. या प्रवेशामुळे केवळ एक गट दुर्बल झालेला नाही, तर अहिल्यानगर जिल्ह्यात ठाकरे गटाचा बालेकिल्ला धुळीस मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. या घडामोडीमुळे ठाकरे गटात मोठी खळबळ माजली असून आता उरलेले काही मोजके निष्ठावान कार्यकर्ते पुढील वाटचालीसाठी काय पाऊल उचलतात याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. ही सुरुवात आहे, अजून बरेच मोठे चेहरे रांगेत आहेत, असं एकनाथ शिंदे गटाच्या स्थानिक नेत्यांनी बोलून दाखवले. राजकीय रणभूमीवर सन्नाटा आहे, पण वादळ जवळ आलंय एवढं निश्चित.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचा झंझावाती कार्यक्रम संपूर्ण महाराष्ट्रात चालू आहे. आज नगर शहर, नगर तालुका यामधील विविध पक्षातील पदाधिकारी आज मुंबईला प्रवेशासाठी चाललेलो आहे. आज संध्याकाळी 7ची वेळ मिळालेली आहे. शिवसेनेचं अत्यंत जोमाने काम या पुढील काळामध्ये नगर शहरामध्ये होईल.
खऱ्या अर्थाने पाहतोय की सर्वच या ठिकाणी सर्वच मान्यवर आहे आणि या मान्यवरांच्या माध्यमातून आज खऱ्या अर्थाने पाहतोय की जी अनिल भैयांची जी शिवसेना होती ती खऱ्या अर्थाने एकत्र आलेली या ठिकाणी दिसू राहिलेली आहे. आणि अनिल भैयाचे विचार असतील, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार असतील आणि जे माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी जे विचार प्रेरित केले होते त्या विचाराला धरून आज या ठिकाणी आपण खऱ्या अर्थाने प्रवेशासाठी या ठिकाणी सगळे प्रस्थान करत आहोत. आज एवढा आनंदाचा क्षण आहे की खऱ्या अर्थानं हे जर पाहिले तर हे जे प्रवेश करणार आहेत ते आमचे खरे मार्गदर्शक आहेत आणि याही पुढे ते आमचे मार्गदर्शक राहणार आहे आणि त्यांचा आम्हाला अनुभव हे त्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळणार आहे. हा एक मोठा आनंद या शिवसैनिकांना या ठिकाणी भेटत आहे. खऱ्या अर्थानं तालुक्याचे जे शिवसैनिक आहेत ते एकदम कडवट शिवसैनिक आहेत आणि या कडवट शिवसैनिकांचा प्रवेश होताना तो नगर शहर असतील, जिल्हा असेल, सगळ्या जिल्ह्यामध्ये एक आनंदमय वातावरण या ठिकाणी तयार झालेलं आहे. आणि मी एवढंच बोलतो आणि पुढील काळामध्ये त्यांच्या माध्यमातून मोठं असं या ठिकाणी प्रस्थ तयार हो.
इंग्लिश बोला फ्लुएंट, कारण सोबत आहे प्रॉमिनंट. उत्कृष्ट इंग्लिश बोलण्यासाठी आजच संपर्क करा 8600000069.